निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात, सर्वच राजकीय पक्षांचा प्रचाराचा जोर. आज अमित शहा उत्तर प्रदेशात तर JP Nadda वाराणसीमध्ये घेणार सभा. विरोधकांकडूनही जोरदार प्रचार सुरू. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी करणार ओदिशात प्रचार, तर अखिलेश यादव यांचाही आज प्रचारात धडाका. भारताच्या एकही इंच भूभागावर कोणीही कब्जा करू शकत नाही असं आश्वस्त करत भारताच्या भूभागात चीनच्या घुसखोरीबद्दलचे विरोधकांचे आरोप संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी फेटाळले. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा ऑनलाईन निकाल जाहीर. राज्यभरात 95.81% विद्यार्थी उत्तीर्ण. पुणे अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीच्या रक्ताच्या नमुन्यात फेरफार केल्याप्रकरणी ससून रुग्णालयातील फॉरेन्सिक विभाग प्रमुख डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर यांना अटक. इस्रायल आणि हमासमध्ये पुन्हा उफाळला संघर्ष. हमासच्या हल्ल्यानंतर इस्रायलच्या हवाई हल्ल्यात 35 पॅलेस्टाईनी नागरिकांचा मृत्यू. सनरायझर्स हैदराबादचा 8 गडी राखून पराभव करत कोलकाता नाईट रायडर्सनं पटकावलं तिसऱ्यांदा IPLचं विजेतेपद. आणि बंगालच्या उपसागरात घोंघावणारं रेमल चक्रीवादळ बांगलादेश आणि पश्चिम बंगालच्या किनारपट्टीला धडकलं. बंगालमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत.